लाईक डन करा कोण आले सीसीला त्यांनी. चला पटपट. चला, चार जण आहेत सीसीला, सगळेजण कमेंट करा पट पट पट. लाईक डन केलं बाबा, धन्यवाद. बर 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 बर, धन्यवाद किलर, धन्यवाद. हम्म. चला, कोण कोण सीसीला सगळ्यांनी कमेंट करा. काय काम चालू आहे माझं वय? हे बघा माझं काम दिसतंय का कोणाला? हे बघा, दिसलं का आमचं काम काय चालू आहे ते? हे असलंच काम. मी शेतकरी. 2 नंबर लाईक डन. माळी दादा, कमेचं नाव चेंज केलं वाटतं तुम्ही, आहे का नाही? माळी दादा नमस्कार नमस्कार. नाव चेंज केलं काय की?
बापू दादानी चॅनलचं नाव चेंज केलंय. विक्रम जाधव, कांदे उगवले. हो ना, हे बघा इकडं काय झालंय. इथं तरी नुसते दोन चार उगवले, इकडं बघा. सारे पार आता इकाय नाही उगवून आलेत. पात आली पार कांद्याला. पावसात होतं किंवा दादा बघायला चालू नाही पावसात कांदा. विक्रम दादा हाय, लाईक डन करा. माय दादा लाईक डन करा. बापू दादांनी बदललं, मी पण बदललं. हा, मी पण बदलणार आहे, पण सगळं नाही, फक्त ते खाली ते सुंदर येत नाही का तेवढं चेंज करायचं म्हणती. विक्रम दादा हाय, लाईक डन करा. गणेश माझं नाव हाय. <laughs> माळे दादा, मी शेतकरी कन्या 3. राईट राईट राईट, माझ्या पण तसंच डोक्यात आलंय. फर्स्ट, सेकंड आणि 3 बराबर आहे. गणेश माझं नाव. नमस्कार ताई साहेब. बोला बोला गणेश दादा, नमस्कार. नमस्कार गणेश दादा, बोला. माळे दादा, मी पण तसंच करावं म्हणती बघा. शेतकरी कन्या 1, शेतकरी कन्या 2 आणि शेतकरी कन्या 3 आणि 4 पण आहे की तिकडे एक आमचे शेतकरी कन्या 4, बरोबर आहे का? हम्म हम्म कांदे बटाटे 5 रुपये किलो. चला चला चला, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो. चला चला, फुकट फुकट फुकट. गणेश दादा, माझी ताई जेवली का? हो दादा, गणेश दादा जेवली. बालाजी दादा हाय, लाईक डन करा. तसंच करावं म्हणते माय दादा. बालाजी दादा लाईक डन करा. जेवले दादा, मी जेवण केलं. हा, आणि त्या ताईचं पण चॅनल आहे ना, म्हणून तर म्हणलं ना, शेतकरी कन्या 1, 2, 3 आणि 4, बरोबर आहे का? गणेश दादा म्हणते कशी आहे हो माझी लाडूबाई? ठीक आहे, ठीक आहे तुमची लाडूबाई. हे बघा कांदे निवडी ती लाडूबाई.
कशी हाय हो माझी माय? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. सय्यद भाई, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. तुम्हाला काय लिहिता वगैरे येत नाही काय सय्यद दादा? सय्यद भाऊ, सय्यद भाई, फक्त सपोर्टिंग कमेंट करता तुम्ही. हां, 1 2 3 4. माय दादाला हसू यायलंय. तसंच झालंय नाही तर काय दादा, येत 1 2 3 4च झालंय ना. त्यांनी भरारी काढून टाकलंय, मी भरारी नाही चेंज करणार आहे. भरारी आकाशाकडे ठेवणारच आहे. ठीक आहे हो माय तुमची ताई. चला येतो ताई, सोयाबीन भरतो पोत्यात. बरं बरं दादा, जा, चालते चालते. मला पण कांदे बटाटे पाहिजे ताई. हो दादा, मिळतील तुम्हाला पण. फुकट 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 म्हणले ना मग. चला चला, कांदे बटाटे 20 रुपये किलो. चला चलो चलो भाई चलो. कांदे बटाटे 20 रुपये किलो. फुकट फुकट फुकट. सात जण आहेत सीसीला, कमेंट करा. किलर गेले का काय? आहेत का? मग आम्हाला वाटलं गेलात का काय. गणेश दादा म्हणते ताई म्हणजे दुसरी आई असते. राईट दादा. ताई म्हणायचं म्हणल्यानंतर आई समानच आहे ना. बरोबर आहे तुमचं. एकदम बरोबर दादा. एकदम बरोबर बोललात आपण. गणेश दादा म्हणते मी कुठे जाणार माय. बर बर. किलर किलर गणेश दादा, ताई म्हणजे माझी सावली आहे. बरं बरं बरं. ताई माझा जीव आहे. बर बर. लय हरभऱ्याच्या झाडावर चढवू नका दादा, पडतो आम्ही खाली बदकिनी खाली. फाट्ट दिशी आमचं डोकं फुटल पुन्हा.
ही तीन जणच आहेत सीसीला. आज कुठे गेले सगळे? गायब झाले का काय सगळे म्हणा? नाही चाललं तर ठीक आहे, नाही तर ठेवणारच नाही मी लाईव्ह, बंद करणार आहे. माझ्या ताईसाठी काय पण. बरं बरं बरं. आता किलरला हसायला काय झालं? माझ्या ताईसाठी काय पण. हसू नका, हसू नका. हसायला काय होतंय? हसू नका. सगळेजण कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. देईन देऊ पण आता काय करा दादा, गणेश दादा, लय झालं बाबा आता. लय झालं गणेश दादा, लय झालं आता. आता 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 काय झालं? अय किलर, रडायला लागले का काय किलर? रडू नका, रडू नका, तसं रडू नका.